Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वरळी डोममध्ये विजयोत्सव होणार आहे मराठी माणसांचा आणि त्यासाठी राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत. पण राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत असं म्हणताच राजकारण सुद्धा जोरदार सुरू झालेलं आहे. शिवसेनेचे नेते ramdas kadam यांनी आरोप केलेला आहे की राज यांच्या हत्येची सुपारी उद्धव ठाकरेंनी दिली होती किंवा कट रचला होता. आता मुद्दा असा आहे की इतका गंभीर आरोप या वेळेला का होतोय आणि हेच सगळं याबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत सचिन अहिर, शिवसेनेचे नेते आहेत. अहिर साहेब, तुम्ही आरोप ऐकला असेल, ramdas kadam काय म्हणाले, थेट भावाच्या हत्येचा कट.
काय कसं आहे, काल राणेसाहेब बोलले, आज रामदासभाई बोल बोलले. मला तर कधी कधी असं वाटते की बुवा हे बोलणारे बोलणारे धनी कोण आहेत आणि स्क्रिप्टिंग कोण करतोय का? कसं आहे की कोण माणूस असं विचार तरी करू शकतो का? राजकीय प्र ज्याच्याकडे पक्तत्व आहे आणि दोन ब्लड रिलेशन मधले जे लोक आहेत असे पद्धतीने आरोप करणं यांच्याबद्दल कितपर्यंत योग्य आहे? बघा आता असंच तुम्ही बघा, असेच नितीशजींनी असंच आरोप केलं आदित्यजींच्या बद्दल, सुशांत सिंग पासून घेऊन गेले, सीबीआयची चौकशी, एसआयटी नेमली गेली, काय झालं? त्यांच्या सरकारने त्यांच्यावरती चपराक ठेवलं ना. म्हणजे हे वैयक्तिक स्तरावरती आरोप करायचे आणि काहीतरी सनसनाटी तयार करायची. रामदासभाई खूप सिनियर आहेत, मी देखील त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, म्हणजे ते सहकारी, आम्ही एकमेकांचे सहकारी राहिलेलो आहे. आता तर गृहमंत्री गृहराज्यमंत्री त्यांच्याकडे पद आहे ना, त्यांना मीडियामध्ये येऊन सांगायची काय गरज आहे? जाऊन आपल्या मुलांच्या कानात सांगितलं असतं तरी देखील ह्याच्यातली झाली असती. माझं तर स्पष्ट मत आहे की एवढा मोठा गंभीर आरोप केला, मग त्यांनी लपवला का? ते त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये राहिले काय? मग असा आरोप असेल मग ते तर सूत्रधार आहेत की काय, असंही होऊ शकतो ना. मग सरकारने आता ह्याची एक एसआयटी नेमावी लागेल की काय, असा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याला कारण असं की एक राजकारणातला एक व्यक्ती त्याच्याबद्दल जर अशा पद्धतीने जर घटना घडली आहे किंवा घडवलेली आहे असे म्हणतायत तर मला असं वाटते काय म्हणजे नेमकं आपण सांगायचं हे, याला काही अर्थ नाही, काही अर्थ नाही.
तुम्हाला असं वाटतं की हे टायमिंग टायमिंग जे आहे,
हे म्हणून मी सांगितलं, काल एकाने सांगितलं, आज एकाने सांगितलं, स्पर्धा लागलेली आहे, कोण बघतोय. आणि हे आणि आजच का बोलायची गरज लागलेली आहे? कारण या सर्वांना बघायचं, कारण यांच्या पोटामध्ये गोळे आता यायला लागलेले आहेत की मराठीच्या हितासाठी ही जर दोन शक्ती एकत्र झाली, मी राजकारण हा दुय्यम आहे म्हणजे मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मी काल पण तुमच्याच एका चॅनलमध्ये बोललो की मला मी त्या अँगलनी बघतच नाही की बघ काय होईल ना होईल, महानगरपालिका विधानसभा, लोकसभामध्ये जे झालं, विधानसभा झाले, सरकार येईल नाही येईल, हा दुय्यम मुद्दा आहे. एक गोष्ट नक्की झालेली आहे महाराष्ट्रामध्ये की आता लोकांमध्ये जो एक होता की आपल्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही, हे फक्त आमदार खासदार वाढवण्यामध्ये आता एक स्पष्ट झालेलं आहे की महाराष्ट्राचा अहित बघणारा जर माणूस कोण असेल तर ठाकरे कुटुंब रस्त्यावर उतरू शकतात, तो एक व्यासपीठ तयार करू शकतात. एक उदाहरणच द्यायचं असेल, नऊ तारखेला गिरणी कामगारांचा मोर्चा आहे, आम्ही विनंती केली आहे दोघांना या, तर हे बोलण्याचं धाडस आम्हाला का झालं? कारण आम्ही दोघांना वेगवेगळे बघत होतो. आज एका व्यासपीठावरती आल्यानंतर सरकारची, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, कोणाची हिंमत होणार नाही जो मराठी माणसाचा अहित आणि महाराष्ट्राचा अहित बघेल आणि निव्वळ फक्त भाषापुरता मर्यादित न राहता तर मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये मराठीवरती प्रेम करणारे इतर भाषिक पण आहेत. मी तुम्हाला अनेक सांगू शकतो, सिंधी असतील, गुजराती असतील, मारवाडी असतील, तामिलवाले असतील, त्यांना एवढं प्रेम आहे कारण त्यांना असं वाटतं की या लोकांनी आम्हाला इकडे बोलून घेऊन जो मान सन्मान देऊन समावेश करून घेतलेला आहे, आज त्यांच्यावरती आघात होत असेल तर आपल्या राज्यात जशी परिस्थिती तशी इकडे का होऊ नये?
तुम्हाला असं वाटतं की दोन बंधू एकत्र येऊ नयेत अशी एका प्रकारची इच्छा शिवसेनेच्या म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची आहे, किंवा एका प्रकारे राणे राणे आणि उद्धव ठाकरे हे वैर तर खूप जुनं वैर आहे, ते एकमेकांवरती टीका टिप्पणी आणि उद्धव ठाकरेंवरती साधारणतः ठाकरे कुटुंबावरती ज्या पद्धतीने राणे कुटुंब कायम टीका करत असतं, तुम्हाला असं वाटतंय दोन बंधू एकत्र येऊ नयेत असं वाटतंय आणि त्यामुळेच हे सगळं घडतं?
शंभर टक्के. हे काय डोळे बंद करून पण देखील आपण एकदा बघितल्यानंतर हे स्पष्ट होईल की ही एक शक्ती आहे. मी परत एकदा सांगतो की राजकारणासाठी नाही पण एक सामाजिक प्रश्नासाठी पण आहे ना.
कशी शक्ती आहे मला हेच कळत नाही.
तुम्हाला सांगतो, शक्ती याचा अर्थ आहे, उद्या बुलेट ट्रेन आणली, कोण बोलतोय? सरकार आहे, आमच्याकडे बहुमत आहेत की नाही? आज धारावीच्या बद्दल आम्हीच ओरडतोय, आज कोणी दुसरा बोलायला तयार नाही महाविकास आघाडी. पण एखादा विषयासाठी कुठच्याही महाराष्ट्राच्या अहित होणार असेल त्यासाठी जर एकत्रित जर आले तर एक लक्षात ठेवा, आपल्याकडे आमदार नसतील, खासदार नसतील, पण लोकांची जी शक्ती आहे हीच महाशक्ती आहे म्हणून मी सांगतो.
तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला असं वाटतं की तुमचा असा दावा आहे की ठाकरे जर दोघं भाऊ एका रस्त्यावर उतरले तर महाराष्ट्र त्यांच्या मागे उभा
रस्त्यावरची जी शक्ती, कसं आहे बघा, ठाकरे नावाच्या मागे लोक आज नाही तर ह्याच्या वर्षानुवर्ष असेल. मला आजही आठवते की स्वर्गीय बाळासाहेब म्हणायचे की अरे एवढी गर्दी होते पण आम्हाला मतं मिळत नाही. कदाचित कदाचित आयडिओलॉजिकली ते बरोबर वेगवेगळ्या पक्षावरती असेल, पण ज्यावेळी महाराष्ट्राच्या हितासाठी असेल तीच जनता ती एकत्रित येते.
काय? मला काय वाटतं,
आज मी तुम्हाला सांगतो, कित्येक विरोधी पक्षाची लोकांनी येऊन मला सांगितलं, अरे काय झालं, बरं आला, गरज होती, काळाची गरज होती.
राणे साहेब म्हणतात अठ्ठावीस टक्के मराठी उरलेत, काय फरक पडणार आहे मराठी एकत्र?
हा, आता बघा त्यांचा कसं आहे, ते मुंबईपुरता बोलतायत, आम्ही राज्याचा विचार करतोय. ही काय मुंबईची लढाई नाहीये. तुम्ही मी आता अमरावतीला गेलो होतो, बुलढाण्याला गेलो, तिकडे मराठी मुद्दा आहे का? अजिबात नाही. तिकडे ते परप्रांतीय आणि मराठी सर्व एकत्र राहतात, त्याच्यात काय त्याच्यावर अन्याय नाही. तिकडेही लोकांना असं वाटते विदर्भामध्ये की नाही बाबा हे राज्याच्या हितासाठी तुम्ही सर्वांनी एकत्रित यायला पाहिजे. तर हा जो परसेप्शन ज्याला आपण म्हणतो, एक जी भावना जी लोकांची आहे ती मला वाटते निश्चितपणे एक महाशक्ती म्हणून घेऊन पुढे आल्याशिवाय राहणार.
तुम्ही नारायण राणे साहेबांचा इंटरव्ह्यू बघित असेल, ते काय म्हणतात मी तुम्हाला उगाच म्हणजे वाचून दाखवतो. ते म्हणतात की राज ठाकरेंनी दखल घ्यावी असं नाही, पण एक आठवण म्हणून पोस्ट केलं. राज ठाकरे रस्त्यावर उतरून ज्याला काम करत होते त्यावेळेला त्यांनी त्यांना कसं बाहेर काढलं याची जाणीव आणि वेदना होत होतात ते आठवून सापाला कितीही दूध पाजलं तरी साप विषारीच राहणार असं ते उद्धव ठाकरेंबद्दल म्हणतात.
हे बघा, या गोष्टी सन्मान्य राज ठाकरे साहेबांना माहीत नाही का? ते एवढे दुधखुळे आहेत का? त्यांनी तो अपमान समजा सहन केला असेल किंवा त्याच्यातून गेले असेल तर एवढे मूर्ख आहेत का ते? तुम्ही बघा, त्यांनी काय सांगितलं की बुवा मराठीच्या हितासाठी ही सर्व भाष सर्व भांडणं ह्याला काय अर्थच नाहीये, हे दुय्यम आहे, ह्याच्यात काहीच नाही. म्हणजे थोडक्यात हे सर्व काय गरजच नाही या विषयावरती करणे. हे सर्व बघून महाराष्ट्र हित बघण्याचा प्रयत्न करतात. असंही शक्यता न करता येत नाही की ज्या भावना त्यांच्या त्याच भावना उद्धवजींचे पण असू शकतात. पण तुम्ही दोघांनी बघितलं का दोन पावलं सर्वांनी मागे येऊन असं सांगितलं की बा हे सोडा, पण ह्याच्यासाठी येणं गरजेचं आहे. आणि हा एक मुद्दा मिळाला आणि हा मुद्दा काय आम्ही आणला नव्हता, हा मुद्दा आला म्हणून घेऊन हे आलेत. कदाचित मुद्दा आला नसता तर कदाचित ही हा व्यासपीठ पण तयार झाला असता की नाही झाला असता हेही आम्हाला माहीत नाही.
तुम्हाला तुम्हाला असं वाटतं की राजकीय युती आता तुमची सुकर झाली असं वाटतंय? राज ठाकरेंनी महायुतीशी असलेले दोर कापलेत असं वाटतंय ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये?
अजिबात नाही. मी आम्ही असं काही आम्हाला वाटत नाही. आम्हाला एक गोष्ट नक्की वाटते की बाबा महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. आणि जिकडे जिकडे
इलेक्शन जिंकल्याशिवाय तुम्हाला महाराष्ट्राचं हित कसं साधता येणार? मुंबई वाचवायची असं जर तुम्ही म्हणताय तर तुम्ही इलेक्शन शिवाय कसं? इलेक्शन जिंकावं लागतील ना, दोघांना एकत्र लढावं लागेल.
परत मी सांगतो का तो विचार पण नाही, पण उद्या समजा जर राजकीय गरज लागली किंवा राजकीय एकमेकांना गरज लागली किंवा राजकीय तशातली परिस्थिती लोकांमध्ये जर आली आणि उद्या जसं आज या विषयावरती जसे एकत्र एका व्यासपीठावर आले तर उद्या ती शक्यता पण नकारता येत नाही ना. पण आज काय असा विचार करून का बुवा आपल्याला करायचं आहे म्हणून आता त्यांनी साहेबांनी काय स्पष्ट सांगितलं की बुवा तुम्ही दोन करत पण आमच्या अटी शर्ती नाही, पण आमचं हे म्हणणं आहे की तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट ठेवा. आज त्यांनी भूमिका स्पष्ट ठेवली आहे म्हणून बरोबर आहोत. उद्या त्यांची भूमिका स्पष्ट अजून राहिली किंवा अजून त्याच्यात आले ते उद्या कदाचित एका मुद्द्यावरती ते बोलतील नाही मला नाही पटत, आम्हाला वाटत असेल वेगळं असेल, अशी शक्यता नकारता येत नाही. पण हे सर्व बाजूला ठेवून महाराष्ट्र हित हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही एकत्र
आताच काय राजकीय युती तुमच्या अजेंड्यावर नाही?
अजिबात नाही, अजिबात नाही. आणि उद्याचा पण जो डोममध्ये जो मेळावा होणार आहे पाच तारखेचा, तुम्ही या बघा. आम्ही एकही झेंडा लावायचं नाही, राजकीय झेंडा बाहेर लावायचं नाही, ही आम्ही सर्वांनी मिळून घेऊन तो निर्णय घेतला. अर्थात उद्या पक्षप्रमुख बसून दोन्ही नेते ठरवतील कोण बोलणार आहेत, काय बोलणार आहेत, कोणी यायचंय, कोणी यायचं, कोणी वरती बसायचं, खाली बसायचं. पण या सर्व गोष्टी केल्यानंतर एक गोष्ट नक्की आहे की बाबा मराठी हित हाच एक एजेंडा आहे, कोई पॉलिटिकल एजेंडा नाही.
बघा, राजकीय विश्लेषक एक वेगळं विश्लेषण करतात, तेही विचारून घेतो मी.
करावंच लागेल ना, करावंच लागेल.
त्याचं कारण असं आहे की ते म्हणतात की हँड इन ग्लोव्ज आहे भाजप आणि शिवसेना मनसे, म्हणजे युबीटी शिवसेना मनसे, त्यांना आता शिंदेचं वजन कमी करायचंय म्हणून त्यांनी तुम्हाला ताकद दिली आहे. आणि अशा पद्धतीचा मुद्दा आत्ताच मराठीचा मुद्दा आला काही म्हणजे आता या घडीला मराठीचा म्हणजे हिंदी सक्तीचा मुद्दा येण्याचीच काही गरज नव्हती, मग सरकारनं मागे पण घेतला. एका प्रकारे हे हँड इन ग्लोव्ज आहे, या आरोपावर तुमचं काय म्हणणं?
बघा, राजकीय विश्लेषक राजकारणाचे ज्या ज्या काही जसे पेजेस आपण ओपन करतो तशा त्या गोष्टी पानं जशी आपण एक एक पलटी असो ते माहीत पडेल. आगे आगे देखिए होता है क्या. आता तुम्ही ह्याचा संदर्भ पण घेऊ शकता की दिशा पटनीची क्लीन चिट हायकोर्टात दिली तर आता का आम्ही
हो, बोलतायत लोक. मी मागाशी शो केला त्याच्यावरती.
बोलतो ना तुम्हाला, म्हणून मी तुम्ही विचारायच्या अगोदर मी बोलतोय. आता ह्याचा टायमिंग पण असाच का? आता ते कोर्टाची तारीख का आम्ही लावली किंवा दिशा पटनीचा जो एसआयटीचा अहवाल लवकर द्या आणि तुम्ही आता सबमिट करा म्हणून आम्ही सांगितलं, सॉरी माफ करा, दिशा सॅलियनचा जो आरोप आहे तो लगेच करा म्हणून आम्ही सांगितलं. मग आता तुम्ही ह्याच्यावर पण सांगितलं ना, देवेंद्र फडणवीस साहेबांनी क्लीन चिट दिली, आम्ही त्याचा स्वागत करतो असं मी म्हटलं तर ती पण एक टॅगलाईन होऊ शकतं. तर या सर्व गोष्टी आहेत, पण राजकारण आहे, त्याचं विश्लेषण होणारच. काय काय वेळी राजकारणामध्ये कटशा जसे आपण म्हणतो होतच असतात. त्यावेळी कोणाला वाटत असेल किंवा कोण वरचढ झाला असेल तर ते वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना थांबवण्याचं काम करतात आणि आम्ही सांगायची गरज नाही. फायलीमध्ये सर्व तुम्हाला आपल्याला पाहायला मिळत आहेत, काही निर्णय होत आहेत, पहिले कसे व्हायचे आता कसे व्हायचे, पहिल्या बदल्या कसे व्हायचे आता कसे व्हायचे, हे तुम्हाला प्रशासनमध्ये ते जाणवतंय. पण ह्याचा अर्थ काहीतरी देखील आमचा एजेंडा आणि आमचं काहीतरी अजिबात नाही. आम्ही ज्या परखड भूमिका जी घेतलेली आहे, आम्ही आमच्या वर्धापन दिनामध्ये पण घेतली आहे, आता पण घेतली आणि पाच तारखेला पण, आणि वेळ आली तर रस्त्यावर पण घेण्याचं काम आम्ही करू.
ज्या वेळेला ते एक छोटासा प्रश्न, ज्या वेळेला मराठी आणि हिंदी या विषयांवरती चर्चा होते त्यावेळेला आता मराठी माणसांनी खरं तर मनसेनं आंदोलन केलं तिकडे मीरा भाईंदरमध्ये एकाला काय ज्याला मराठी बोलता येत नाही म्हणून त्याला मारलं. आज अशाच पद्धतीचं एक आंदोलन झालंय, कोथरूडमध्ये अशाच पद्धतीची घटना घडलेली आहे.
त्याचं अजिबात समर्थन नाही, अजिबात समर्थन नाही, अजिबात समर्थन नाही. व्यक्तिशः मला विचारलं, मला असं वाटतं आदित्यजी पण त्याबद्दल बोलले. असं लादून ही आपली मराठीची संस्कृती नाहीये किंवा आपली पण नाहीये. हा जो मजूर मजूर असेल आणि तोच बोलेल जा तुम्हाला काय बघून घेऊन काय करून घेईन, तर त्याला निश्चितपणे धडा शिकवलं पाहिजे. पण याचा अर्थ असं नाही की बाबा त्याला बेधाम मार करायचा आणि त्याला तुला आता बोलावं लागेल, करावं लागेल, तो एवढ्या पुरता बोलेल, नंतर काय. या मुंबईमध्ये, या महाराष्ट्रामध्ये इतर सर्व जाती धर्माचे लोक पण व्यवस्थितरीतीने नांदतायत आणि त्यांना आपल्या या राज्यावरती प्रेम आहे आणि राज्यावर प्रेम आहे तर कळत न कळत भाषेवर पण प्रेम आहे. काय काही ज्यावेळी त्यांना बोलता येत नाही तर ते शिकण्याचा प्रयत्न करतात आणि नाही बोलले आले तर ते ऐकून घेतात आणि समजून घेण्याचा पण प्रयत्न करतात. अशी लोक पण आहेत. पण आता काय आलंय, काल आलेली लोक आहेत, त्यांची संख्या वाढलेली आहे, त्यांना काय पडली नाही, या शहराबद्दल प्रेम नाही, या राज्याबद्दल प्रेम नाही, इकड इकडे ते पैसे कमवत आहेत आणि ते आपल्या राज्यामध्ये जाऊन देऊन टाकतायत. आता द्वेषपोटी सर्व काही लोक बघतायत. अशा लोकांना तर धडा शिकवावंच लागेल ना. कायद्याने शिकवलं कायद्याने शिकवलं पाहिजे होतं, पण कायदा जर नसेल तर अशा वेळी ज्यावेळी कायदा हातात घेतात तर त्यावेळी त्यांचा समर्थन करणं हे मला असं वाटत नाही उचित आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की ही जी मानसिकता जी आहे ती हळूहळू कमी करणं हे मला असं वाटतं आपल्या सर्वांचं काम आहे.
भाऊ, शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही मुंबईत खूप मुरलेले राजकारणी आहात, मुंबई तुम्हाला तळ हातासारखी माहिती आहे. ज्या वेळेला मराठी माणूस मुंबईतून कमी कमी होतोय, राणे तर म्हणाले की लालबाग, परळ, दादर, माहीममधून मराठी माणूस तर शिवसेनेनेच पळवून लावला तिकडे उपनगराच्या पण बाहेर.
आणि त्यावेळेला तो कमी होतोय. आणि ज्यावेळेला गुजराती, मारवाडी, युपी, बिहार, बंगाल या सगळ्या प्रांतामधल्या लोकांची संख्या वाढते त्यावेळेला मराठी मतं घेणारे खूप पक्ष आहेत. शिवसेना आहे, मनसे आहे, एक एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आहे. अशा वेळेला इतकी स्कॅटर्ड असलेली मतं तुम्ही फक्त मराठी माणसाच्या जीवावरती निवडून येण्याची स्वप्न कशी बघू शकता? किंवा एका प्रकारे परप्रांतीयांचा द्वेष करून परप्रांतीयांना अशा पद्धतीने ठोकून काढून तुम्ही मतं मिळतील असं कसं? हे तर भाजपसाठी इझी गेम झाली ना, भाजपसाठी हा इझी कॅच झाला.
कसं आहे, एक लक्षात घ्या की मनसेचे किती आमदार मुंबई शहरामध्ये आले होते,
पहिल्या वेळेला तेरा आले.
का आले होते तेरा? त्यावेळी पण ही गणित होती, त्यावेळी पण या गोष्टी सर्व होत्या. म्हणजे राम कदम हे घाटकोपरवरून त्यावेळी ते निवडून आले होते, म्हणजे बीजेपीचे आता ते गड झालेलं आहे, उदाहरण द्यायचं असेल. म्हणजे अशा गोष्टी आहेत. पण आम्ही तो एजेंडाच बघून चालत नाही आहोत किंवा फायदा नुकसान पण बघत नाही. तुम्ही म्हटल्याप्रमाणे काही भागामध्ये नुकसान होणार आहे, हे जे तुम्ही म्हटल्याप्रमाणे की एकटवले, पण मला खात्री आहे की ती जी लोकांची जी भावना आहे, आता मी अनेक लोकांशी ज्यावेळी बोलतो, सिंधी समाजाची लोक, तर नाही हे काय लावलंय, हे काय आपण तो ह्या से अच्छे से बैठके रहते, आपण व्यवस्थित रोज बोलतो चारतो, हे अननेसेसरी हे विषय काढून घेऊन आपल्यामध्ये भांडण लावतो. तर त्यांनाही माहित आहे की हे भांडण लावण्याचं काम करतात. आणि दुसरा, मुंबईला नेतृत्व देण्याचं काम, इन्फ्रास्ट्रक्चर देण्याचं काम आणि कोविडमध्ये उद्धवजी आणि आदित्यजींनी काम जे केलेलं आहे हे लोकांना मध्ये आहेत. आणि म्हणून कदाचित राज्यामध्ये त्यांनी त्यावेळी वेगळी भूमिका जरी घेतली असेल, पण जिकडे मुंबईचं आलं, कारण माझा अनुभव थोडा अधिकचा यासाठी आहे की त्यावेळी मात्र प्रेफरन्स हे शिवसेनेलाच मिळतोय आणि तो शिवसेनेलाच मिळेल अशी भावना आहे. आणि त्याच्याबरोबर इतर कोण लोक आले तर त्यालाही त्याचा फायदा मिळेल.
मुंबईकर एक शिवसैनिक आणि एक शिवसेनेचा नेता म्हणून तुमची काय इच्छा आहे? दोन्ही भावांनी राजकीयदृष्ट्या एकत्र यावं,
राजकीय नक्की यायला पाहिजे आणि ही काळाची गरज आहे, मराठी माणसाच्या हितासाठी गरज आहे आणि पॉलिटिकल पण, म्हणजे मी आज या तुमच्या चॅनलवर पण बोलायला काही हरकत नाही. पॉलिटिकल स्टॅटिस्टिकल सर्व्हायवल, मी स्टॅटिस्टिकल या सांगतो की शेवटी पक्ष काय संपत नसतात, पक्ष तेही त्यांच्याकडे एकही नगरसेवक नाही तरी पक्ष आहे ना, त्याची चर्चा आपण करतोय ना, तो विचार संपता कामा नये, म्हणून त्या विचारासाठी एकत्रित यायला पाहिजे असं माझं मत.
त्यासाठी काही तडजोड करायला पाहिजे दोन्ही बाजू,
नक्कीच करायला लागणार, ऑब्व्हियसली करावंच लागणार आहे.
त्यासाठी शिवसेनेची तयारी आहे.
तुम्ही आता उद्या पाच तारखेचा मेळावा हा, आणि हे जे तुम्ही बघितलं असेल की, आणि मला आठवतंय की ज्यावेळी सन्मान्य राज ठाकरेंनी सांगितलं की एका इंटरव्ह्यूमध्ये, आणि दुसऱ्याच दिवशी ती मला वाटते तीच इंटरव्ह्यू भारतीय कामगार सेनेच्या एका बैठकीमध्ये आदरणीय उद्धवजी बघत बघत असताना देसाई साहेबांशी बोलत होते आणि त्यांनी त्या प्रतिक्रिया दिली ना, इन्स्टंट दिली. म्हणजे हे टायमिंग मी म्हणतोय की बाबा जुळलं पाहिजे होता किंवा आला होता, पण मुद्दा आला. पण बोलताना त्यांनी हेही सांगितलं की बाबा आम्ही जी भूमिका घेतली तुम्ही घेणार आहात का, त्या भूमिकेबरोबर ते आले तर बरोबर राहावंच लागेल, त्यांनाही राहावं लागेल, आम्हाला राहावं लागेल. त्यांनी जर उद्या भूमिका जर इकडे तिकडे केल्या तर मग नाही इलाज आहे, आम्ही तर आमचं चाललोच आहोत.
राजकारणामध्ये खरं तर एका प्रकारे तडजोड ही खूप महत्वाची असते आणि एक जसं आता मराठीच्या मुद्द्यावर बोललो, पण एक हिंदीत एक शेर आहे की दिल मिले ना मिले हात मिलाते रहना चाहिए. तर शिवसेना आणि मनसे
लोग दिखे न दिखे लेकिन दुआ जरूर एक दूसरे के बारे में करते रहना चाहिए. ऐसा.
तर ही दुवा शिवसेना आणि मनसे एकमेकांबद्दल आता इतक्या जवळीक आता मराठीच्या मुद्द्यावर आलेले, पण राजकीय जवळीकता येणार का हा खरा प्रश्न आहे. आणि रामदास कदमांनी केलेल्या आरोपाला सचिन भाऊंनी उत्तर दिलेलं आहे. पण आता हे मुद्दे जे आहेत, ramdas kadam असतील, नारायण राणे असतील, जे दुखावलेले नेते आहेत उद्धव ठाकरेंकडून, ते अशा
अजून अजून कदाचित एक दोन येतील पाच तारखेच्या अगोदर, काहीतरी स्क्रिप्ट वरून आल्यानंतर त्या बिचाऱ्यांना पण बोलावं लागत असेल असं.
स्क्रिप्ट कोण देतं?
आता ते समजायला काही हरकत नाही. तुम्ही बघा ना, म्हणजे आज तुम्ही विचार करा की भावाभावाचा नाता असल्यानंतर मी जर उद्या बोललो की तुम्ही मी आपण एकत्र गाडीत होतो आणि असं असं झालं आणि तुम्ही त्याच्यानंतर त्यांच्यावर काम करतायत आणि आज तुम्ही त्याची चर्चा करताय, म्हणजे काय माणसाने कुठे काय करायचं, कसं बोलायचं, त्याला काय अर्थ नाही. छोडो, thank you.
ठीक आहे. तर सचिन भाऊंनी वेळात वेळ काढून मुंबई तकला मुंबई तकशी बातचीत केली त्याबद्दल आभार. पण पाच तारखेच्या मेळाव्याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असणार आहे. आपण सगळे असणार आहोत तिथे पाच तारखेच्या मेळाव्यात.
उद्या या सात वाजता आमची तयारी आहे. उद्या डोममध्ये एन एस सी ला सर्व नेते मंडळी भेटणार आहोत. धन्यवाद.
बघा, उद्याचा डेप्लॅन पण तयार आहे. सचिन भाऊंनी सांगितले उद्या सकाळी संध्याकाळी सात वाजता भेटूयात. पाहत राहा Mumbai Tak.